भुसावळ तालुक्यातील वराडसीममध्ये पोळ्याची अनेक वर्षापासूनची परंपरा कायम. भुसावळ तालुक्यातील वराडसीममध्ये आगळावेगळा पोळा फोडण्याची 200 वर्षाची परंपरा असून यावेळी सुद्धा याच पद्धतीने पोळा उत्सव साजरा करण्यात आला आहे. गावामध्ये पूर्वीपासून एक मला मोठा दरवाजा असून या दरवाजाला एक खिडकी आहे. या छोट्याशा खिडकीमधून आपला बैल बाहेर काढेल त्याला बक्षीस दिले जाते. दरवर्षी या ठिकाणी 8 ते 10 लोक या ठिकाणी प्रयत्न करतात. त्यातील 2-3 यशस्वी होतात. त्यांना ग्रामपंचायत तर्फे बक्षिसे दिले जाते. बाहेर गावाहून सुद्धा हा पोळा बघण्यासाठी नागरिक येत असतात. यावेळी तालुका पोलीस स्टेशन तर्फे चोख बंदोबस्त ठेवला जातो. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, वराडसीम.
सर्वांना, महाराष्ट्रकरांना, आमच्या वराडसीम येथे भुसावळ तालुका, जिल्हा जळगाव, वराडसीम गावाला 200 ते 200च्या वरती झालं आहे. पारंपरिक परंपरा चालू आहे आमच्या वराडसीम येथे. पोळ्याचा एक आगळा वेगळा सण साजरा करतात आम्ही. आमचे पूर्वज बी हेच सण साजरा करत आले आणि आम्ही पण करतात. बराच जुना दरवाजा आमच्याकडे. त्या दरवाजामध्ये 2 2.5 बाय 3ची खिडकी आहे. त्या खिडकीमध्ये <clears throat> बैल आणतात शेतकरी आणि त्या खिडकीमधून प्रयत्न करतात प्रत्येकजण की आपला बैल एक नंबर यावा. त्याकरता ते प्रत्येक जणाचा साहस असतो तिच्यामध्ये आणि शांततेपणे सर्व
साजरा झालेला आहे आणि किरकोळ भानगडी होत असतात तरी बंदोबस्त होता. त्याच्यामुळे आमच्या गावात गालबोट लागत नाही. पहिले झालं ते झालं, पण आता कमीत कमी 5 ते 6 वर्ष झालेले आहे. आमच्या गावात भांगड तंटा कधीही होत नाही आणि यावर्षी पण पोळा सण हा एकदम आनंदात साजरा झालेला आहे. त्याच्याकरता मी आभारी आहे.
धन्यवाद. एकदम भारी.
पासून पूर्वी नारायण राघो पाटील या एका राजपूत समाजाच्या माणसाला काही एक अपत्य न होते. त्याचं एक गावामध्ये नाव राहावं यासाठी त्याने गावाला एक अवाढव्य असा हा दरवाजा बांधून दिलेला आहे आणि त्या दरवाजामध्ये त्या दरवाजाला 2.5 बाय 3ची खिडकी ठेवलेली आहे. वराडसीम येथील 18 पगड जातीचे लोक येथे गुण्यागोविंदाने नांदतात आणि या ठिकाणी या पोळ्याच्या दिवशी सर्व जातीपातीचे धर्माचे लोक येथे एकत्रित यावे आणि हा पोळा उत्सव साजरा करावा.